सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
माझ्या सर्व बांधवांनो, भगिनींनो, मी आत्ताच जरा सगळं इथे पुढे बोलून आलो. काय बोलायचं तर मी सांगितलं, पण इथे काय हे ऐकायला कोणी तयार नसतात. माझी जरा थोडीशी जरा तब्येत थोडीशी जरा जरा नाजूक आहे, जरा थोडं बरं वाटत नाही मला, आणि म्हणून मी केवळ तुमचं दर्शन घेण्यासाठी म्हणून मी आता इथे आता व्यासपीठावरती आलो. खरं तर मी प्रत्यक्ष भेटलो तिथे, ती लोक मागे सांगतील, तुम्हाला सगळ्यांना सांगतील अशी मी अपेक्षा करतो. पण येत्या वीस तारखेला कुठेही गाफील राहू नका. आपले मित्रपरिवार, नातेवाईक जे कोणी सगळे असतील त्या सर्वांना आपण येत्या वीस तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे आपले उमेदवार आहेत सर्व, या सर्व उमेदवारांना म्हणजे वनिता कथोरे कुठे गेल्या, असं करू नका, मला नाही आवडत तर. वनिता कथोरे, हरिश्चंद्र खंडवी, मनोज गुळवी आणि स सचिन शिंगडा या सर्व माझ्या आपल्या उमेदवारांना आपण सगळे जे कोणी तुमचे नातेवाईक, मित्रपरिवार जे कोणी असेल त्यांना फोन करून सांगा. मी तुम्हाला आत्ता सांगतो, आत्ता शब्द देतो, या जागा निवडून आल्यावरती मी आपली भेट घेतल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला नक्की भेटायला मी येईन, कळलं का? जरा थोडंसं ते सगळं वणवण वणवण फिरणं, बडबड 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 करणं काही वेळेला थोडंसं अंगलट येतं, पण आपण सगळेजण समजून घ्यायला अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. लवकरच आपल्या भेटीसाठी निश्चित येईन. धन्यवाद.
मोबाईल घ्या, मोबाईल मोबाईल.